हॅलो हॅलो, आज आम्ही जाणार आहे गावी आणि आज गावचा पूर्ण शूट होईल, गावाला व्हिडिओ शूट होईल आणि आम्ही आज स्विमिंगमध्ये जाम मस्ती मस्ती करणार. आमच्याकडे स्विमिंग पूल आहे ना, तुमच्याकडे आहे?
हा.
आहे. मग तू काय करणार आज स्विमिंग पूलमध्ये?
मस्ती मस्ती करणार.
मस्ती मस्ती करणार. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग कंटिन्यू करायचा आहे की जेणेकरून आम्ही गावाला काय काय केलं, काय काय मस्ती केली ते तुम्हाला सगळं ह्या व्लॉग्समध्ये बघायला मिळेल. Bye bye.
Bye bye.
पाणी अजून टाकायला लागणार आहे आणि हवा भरायला लागणार आहे त्याच्यात.
प्रियंका लाव ना हे म- पनीरची, ते छोट्यावाल्याची.
लावते.
ही बघ, तिचे व्हिडिओ चालू आहे, बनव.
हॅलो, हो हॅलो पप्पा, हॅलो <laughs> बा, ए हॅलो हॅलो करा सगळे.
इलो इलो.
हॅलो हॅलो.
ते दे ना प्रियंका
आचारी
चिमटा.
हे घ्या. आमचे दादा आचारी झालेत आज.
आणि हे भारी भारी बघ, मी फोडले ना असं घाल, काढून घाल ना.
नाही पप्पा, ते आर वर हे करतोय का टाकायचंय टाकायचंय
हा असं टाक ना असंच.
आणि ते उचल ना दोन बटाट्याचे, बटाट्याचं नुसतं उचल आणि ते खाली घाल ह्या साईडून, माझ्या साईडून.
इकडून.
अरे फडकं घ्यायचं ना.
फडकं दे ना.
हा झालं ना.
झाला का चालू? तुला उच्चार जमून
अजून किती हवा? एवढं सोपं असून तू अवघडच काय करतो?
मी फॅन लावला तिकडं वर.
आता त्याची इकडं हवा येईल का?
मला नुसतं उभं का भरा झालं मगासपासून. ते बारीक बारीक किडे बघा नाही, किडेच आहेत ना. मला नाही आपलं मग काय.
नाही का? ते पोरांचं ते काहीतरी माती.
त्याला पुढे घे, पुढे घे, पुढे घे त्याला.
आता मस्त हवा लागते.
इकडे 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 ये, इकडे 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 इकडे.
हो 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 जाऊ दे आता.
ते ना पुढचा सर्वात पीस आहे ना, तो सर्वात मोठा आहे.
त्याचाच तो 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 पीस मागे गेलाय, हा मध्ये गेलाय.
तो मागे यासाठी गेला, इथे पाठीमागे आरे आणि हा पीस.
हो, कसं झालंय?
तुला ब्लॉगवाले विचारत नाही की कोणी कमेंट टाकत नाही की तुमच्या नवऱ्याला काही चड्डी आहे का?